हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही शेतात आलो आहोत.
आमच्या शेतात आलो.
शेतात आलोय आमच्या ह्या. तर या शेतात काय पेरलंय रे?
इथे आम्ही देशी शाळू पेरलेला आहे.
देशी शाळा आहे का? अच्छा, आता आमची सुरू आहे काय काय कुठे कुठे पेरलंय, काय काय किती उगून आले ते बघायचं सुरू आहे.
शेत पाणी चालू आहे.
हा, शेतपाणी. आणि आमच्या आहे ना शेताजवळच ना पवनचक्की आहे. आता किती छान मस्त असं वातावरण झालेलं आहे. ऊन नाही, पावसाचंच वातावरण आहे. असं वाटतं की ढग खाली आलीत की काय. आणि ह्या सगळ्या ना शेताच्या साईडला सगळ्या पवनचक्की आहेत रानामध्ये वगैरे. खूप छान वाटतं एकदम मस्त. गायस, आम्ही आता चाललो आहे. बिब्याचं झाड आहे, तर त्या बिब्यांना खायला खूप छान लागतात. काय काय लोक वाळवून पण खातात आणि काय काय लोक आरामध्ये पण भाजून खातात आणि कच्च्या पण खातात.
त्याच्या
पण आम्हाला ना वाळवून खूप आवडतात, म्हणजे झाडालाच वाळतात. आणि ह्या बिब्यांना जानेवारीमध्ये येतात बऱ्यापैकी ना पिकलेल्या.
डिसेंबर एंडिंग व जानेवारीमध्ये येणार देशी बीबी.
पण आता कच्च्या आहेत. चला आपण बघूयात बिब्याच्या झाडाला बिब्या किती लागले.
किती लागलेले.
हां, चला पुढे जाईल झाड, ते जवळच आहे. आणि लहानपणी तर आम्ही ना दरवर्षी यायचो सुट्टी दिवशी, रविवार तर ठरला दिवस, बिब्या खायच्या. पुन्हा ते कार छोटी छोटी असायची ते बोरासारखी ती. अरे बापरे, एवढं लागत.
हे बघा, अशा बिब्या लागलेल्या आहेत.
बापरे, भरपूर आले त्या.
फुल्ल गच्च भरपूर बीबी लागलेली आहे.
ती आता 1-1.5 महिना जाईल यायला पिकायला.
1-1.5 महिन्यात ह्या बिब्या पूर्णपणे
हे पाटीचं असतं ते हो ना, आणि हे काळं असतं ते.
खाण्यायोग्य असते. ते बी पुढचा बी असतो.
आणि लाल हा, आणि हे बिबा हा असतो आणि बीबी ही असते छोटी.
हा. हा.
आणि लाल कलर एकदम होतो आणि लाल कलर झाल्यानंतर सुकल्यानंतर काळा होतात थोडेसे.
हे आपला रानमेवा बघा.
रानमेवा खूप छान लागतो, एकदम टेस्टी आणि वेगळंच काय तर खायला आनंदमय.
हा. खायला एक आनंद.
आणि लहानपणीची एक आठवण झाली या सगळ्या झाडांना बघून, शेतीला बघून एकदम असं मस्त.
हे आमच्याकडचा निसर्ग, छान निसर्ग.
आणि वातावरण तर खूप छान झालं एकदम.
सध्या पावसाचं वातावरण लागलेलं आहे, त्याच्यामुळे
पंखा बघ किती जवळ आहे. आणि असं वातावरण पण म्हणजे वार गार.
हे अशी आमच्याकडची शेती, हे एक बोर.
हा बोर आहे, सगळ्या बोर जायच्या रानात. आमच्या वहिनीचं काय चाललंय बघूया. गवत कापायचं सुरू आहे.
डबरा आहे.
अरे बापरे, इथं उडी मार लागते आता. <laughs> ऐशी बांध आहेत खूप, एका रानापाठीमागे एक रान आहे. तर आमची वहिनी आहे ती जनावरांना वैरणीची तयारी सुरू आहे. काय करताय हो? होय का? अहो नाही तर असंच म्हटलं चला आता वहिनी जरा करूया. वहिनीच काय चालले बघूया जरा. हाय वहिनी. होय काय शिळी आहे? शिळीसाठी कशासाठी?
महेश.
गाय गाय म्हैस वे.
त्या हरभरा
बांधाच गवत कापताय वे?
तुम्ही मला कुठे हुडू करायला लागलाय?
अहो असू द्या वहिनी, तेवढंच आपलं
नको बाई.
अहो दिसताय तुमच्या.
असू द्या ये.
घातलेली बरं हुडू करायला लागलाय.
मग काय तर आमच्या वहिनीना गवत कापायचं सुरू आहे वहिनीच आमच्या. हाय ना वहिनी?
बंद करा की पूजा.
बरं बरं चालतं. बघू शकता तुम्ही चिमणीचं घरटं आहे. चिमणीने छान मस्त असं घरटं बनवलेलं आहे.
आता दुसऱ्या शेतात आली खाली. आम्ही छोटा असताना ना यायचं इकडे फिरायला. थोडंसं घरापासून ना लांब आहे. किती किलोमीटर आहे रे?
एक अर्धा किलोमीटर आहे.
अर्धा किलोमीटर आहे, पण आम्ही गाडीनं आलोय. आता म्हणलं चालत कधी यायचं, चालत आल्यानंतर वेळ झाला म्हटलं. तसंही म्हटलं की थोडंसं गाडीहून जाऊ, गाडीत लावली जवळच आणि आलोय. बघतोय.
चला, तुम्हाला दुसऱ्या शेतात लावतो.
दुसऱ्या आंबा लावलाय.
तिकडे आंबा लावलेला आहे.
आंबे किती झाड लावली आंब्याची?
आम्ही 600 झाडं लावली.
बापरे, भरपूर लावली की झाडं. चला आपण बघूया आता आंब्याची शेती बघूया जरा.
चला.
हे बघू शकता, आम्ही आता आंब्याच्या शेतामध्ये आलो आहोत आणि आंब्याची लागण केलेली आहे. कधी केली अरे लागण?
सप्टेंबर.
सप्टेंबरमध्ये केलेली आहे. एक महिना झाला आहे ना? एक महिना झाला. तर ही झाडं लावलेली आहेत. थोडंसं तर फुटलं आहे. फुटलेत फुटलेत ना काय काय फुटलेत पण काय काय. हे छान फुटले. हे बघू शकता, खूप मस्त असं फुटलेले आहे खालून पण. एक मिनिट, हे बघू शकता, हे खालून फुटलं आहे छान मस्त असं. आणि ना ह्याला मोहर पण लागला आहे. ते मोहर आता काढायचं सुरू आहे आमचं. तोडला मोहर, हा वरचा तोडला ना. आंब्यांची झाड लावलीत. किती फुटावर लावलेत रे? 7 फुटावर लावलेत का? 7 फुटावर आंब्यांची झाडे लावलेली आहेत एका लाईनीमध्ये मस्त अशी. आणि त्याच्यामध्ये काय केलं आहे, ही आहे ती पाईपलाईनिंग केलेली आहे पाण्याची मध्ये मध्ये मध्ये. आणि हरभऱ्याचं हरभर पण पेरले त्याच्यामध्ये. आता मधल्या या रानाचा यूज तर काहीतरी केला पाहिजे ना, म्हणून मग सगळीकडे हरभरा पेरून टाकला आहे ना. तर आमचं आता आंब्याचंही बघून झालेलं आहे झाडं. खास आम्ही आंब्यांची झाडं बघण्यासाठी आलो आहोत. तुरी वे, अच्छा तुरी पण दाखवूयात. चला, मम्मी म्हणत्या थोड्याशा तुरी पण दाखवूयात. तुरीचं पण आपण बघूयात. तुरी तुरी तर किती छान आले त्या, मस्त मस्त अशा मोठ्या मोठ्या आले अजून फुलंच फुलं दिसायला लागलीत एकदम. हे बघू शकता, ह्या आहेत तुरी. तर हे ना तुरीची शेंग आहे ना, ही आता छोटीशी आहे एकदम अशी. हे बघा, हे हे बघू शकता, ह्या तुरीच्या शेंगा आहेत. ह्या तुरीच्या शेंगांना मोठ्या आल्यानंतर एकदम काढायच्या, नंतर ह्याची तूर डाळ बनवली जाते. बघा, एक पट्टा असा मोठा एकदम आहे तुरीचा, छान मस्त असं एकदम येलो येलो फुलं लागले आहेत. आता 2 महिने जातील अजून काढायला. आम्ही आता लिंबूच्या झाडाजवळ आलो आहोत. तर हे लिंबू आहेत ना, खूप लकडलेले आहेत मस्त अशी, हिरवी हिरवी आहेत सगळी. वरती पण आहेत मोठी मोठी एकदम छान. तर अडचण आहे खूप तोडायला, हे बघू शकता. तर चला तोडूयात आता. त्याला काटा येते, त्याच्यामुळे जरा त्रास होते तोडायला. गायज, मी आता लिंबू तोडलेले आहेत आणि छान छान लिंबू आहेत मस्त असे झाडाचे घेतलेले आहेत. अजून खूप सारे आहेत लिंबू.
हे बघू शकता तुम्ही लिंबू, देशी लिंबू आहेत. रस मस्त एकदम छान आणि लिंबूचा वास तर खूप छान येतो एकदम. ही आमची कणसा मक्यांची ताट आहे ती. आता याला कणसं लागलेत, कणस आहे, कणसं लागलेत. आता कणसं तोडायला सुरू आहे. आता घरी गेल्यानंतर मस्त असं मक्का भाजायची, खायची. चला म्हटलं आता वरती आलोच तर कणसं थोडीशी घेऊन जाऊयात. आणि कणसं आता झालं बघून तर झालं सगळं. शेती वगैरे झालेली आहे मस्त असं. आणि आमचा डॉगी आहे. डॉगी कुठं चाललाय? डॉगीचं नाव काय? अरे गेला जिमी. बघू शकता जिमी, एक मिनिट, पण जरा कडक आहे जास्त, त्याच्यामुळे मला पण भीती वाटतं जवळ जायचं म्हणजे. हे घाबरायला काय?
नाही.
होय.
नाही, ते नवीन आहे.
किती?
जिमे जा तिकडे.
ए जिमी, इकडे इकडे इकडे. वाव, मस्त आहे ना. चालले कुठे चालले? पळायला लागले.
बस वर जिमे.
गाडीवर बसायचंय काय?
गाडीवर बस.
बसते का काय गाडीवर?
बसायला काय झालं तिला?
प्रवीण घाबरलाय आता जिमीला बघून, आहे ना?
नाही.
ये की मन वर लगे उडी मार. कशाला?
नको, प्रवीण जाम घाबरलाय हा.
झेप मार तू ये इकडं.
जिमी डेंजर आहे बाबा हे.
तू गाडी धर ना आणि बसव तिला, मी काय नाही म्हणत. प्रवीणचा जीव मिठ.
काय करतो वरती?
अरे बाबा, तिचा जेवढा बघ की केवढा आहे.
ए, स्पेशल तुझ्या जिमीचा व्हिडिओ बनवायला लागते वाटतं.
चल, बसते त्या गाडीवर.
बसते का गाडीवर जिमी? ही आमची जिमी आहे. बसल्या. नको नको बाबा, मला भीती वाटतं बघून. मस्त अशी बसलेली आहे एकदम पोच देऊन आहे ना.
ती सावलीला बसली आहे, तिला उन्हात लई गरम होते.
चला बाय.
चल जिमे.
चला जाऊया आता. अयो बापरे.
जाऊ का? पाणी
बाय बाय जिमी. ही आमची द्राक्षाची बाग आहे. आता पालवी फुटली याची एकदम मस्त अशी. काय लावलंय रे? घड पण दिसायला काय? बघू घड कुठं आहे?
ती बघ, ती आहे.
द्राक्षाचं घड आहे.
हा बंच आहे.
घड आहे. दिसते दिसते. एवढं छोटे आहे ह्याच्यात तिथं द्राक्षाचा घड.
हा, ती काय ही बघ बंच.
होय.
दिसते. स्पष्ट दिसते.
दिसते काय?
माशा लई लागले त्या ट्रॅप.
हा, दिसतंय एकदम. द्राक्षाचा घड आलेले आहेत बघा. काय बघू शकता, द्राक्षाची बाग आहे आमची आणि आता पालवी फुटलेली आहे. छोटे छोटे घड पण आलेले आहेत द्राक्षाचे एकदम.
निघले ती.
हां, घड आलेत की. आणि हे काय आहे असलं? हे काय लावलंय हे?
ती फेरोमॉन स्टिकर आहे. ह्यानं काय होतं माहितीये का, की जे आपले किडे वगैरे असतात ना, जे द्राक्षाला त्रास देतात, ते इथे चिटकलेत बघ.
काय होतं? हां हां हां. अच्छा, चिटकलेत वे.
हा, ते चिटकतात.
भारी आहे की सिस्टम. हां, भारी आहे. सगळीकडे लावली की एकदम.
सगळीकडे लावावं लागतात त्याला येऊन.
आयडिया भारी केलं बाबा. आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. आबाळ आले बघा. आता आम्हाला घरी जायला बरं, नाहीतर पुन्हा पावसात भिजले की झालं सगळंच. आणि गाडी घेऊन आले त्यामुळे गाडीवरून तर जायला लागेल आणि सगळं चिखल होईल. चला जाऊयात आता. Bye bye bye.
Bye bye bye.
<laughs>